आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जिल्हा कार्यालय या ठिकाणी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या आदेशाने सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार यांच्या सूचनेनुसार सकाळी ठीक 11:10 वाजता प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माजी सांगली शहर अध्यक्षा अनिता पांगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच सांगली शहर जिल्हा व रमामाता महिला आधार संस्थेच्या वतीने सांगली महिला शहर अध्यक्ष वैशाली धुमाळ व शहर जिल्हा सरचिटणीस संगीता जाधव यांच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. शहर जिल्हा उपाध्यक्ष शीतल खाडे यांनी सांगली शहर जिल्ह्याच्या माध्यमातून वर्धापन दिनाचे औचित्य साधून दैनंदिन सकाळी व्यायाम करणाऱ्या नागरिकांना फुलांचे वाटप करून आरोग्यदायी शुभेच्छा दिल्या व वृद्ध सेवाश्रमामध्ये वृद्ध बांधव भगिनींना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहराध्यक्ष सागर घोडके, मुश्ताक अली रंगरेज, तानाजी गडदे, उत्तम कांबळे, डॉक्टर छाया जाधव, उमर गवंडी, युवराज गायकवाड, सुरेश बंडगर, प्रसाद मदभावीकर, शीतल खाडे, हेमंत खंडागळे, मुन्ना शेख, अकबर शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.